तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर अ, कालचा आपण व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, जुलै महिन्यातील जेवढी मै मैदानं होते तर ते आपण त्याच्यात कव्हर केले होते. सगळ्या मैदानाचे आपण बॅनर पाहिले होते. जे जुलै महिन्यातील एक दोन सुटले असेल ते पण मी पोस्ट केले आहे यूट्यूबवरती, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आजचा व्हिडिओ आपला होणार आहे मित्रांनो, जे तीन मेन मैदानं आहे जुलै महिन्यातील त्याच्यावर. तर एक एक करून आपण त्या मैदानाचे बॅनर बघू, कोणते ते मैदान आहे, खूप जुने आहे, जसं पेडगाव, कोरेगाव, हिंदकेसरीचे मैदान आहे, तशा प्रकारचे हे मैदान आहे मित्रांनो. तर आपण एक एक करून तिघांचे बॅनर बघू आणि त्याच्यावर डिस्कस करूया. तर चला, लाईक करून व्हिडिओला सुरुवात करू.
तर मित्रांनो, येत्या दोन तारखेला येणार आहे म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भरणारं मैदान, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. गेल्या पस्तीस वर्षापासून हे मैदान चालत येत आहे मित्रांनो आणि जुने आणि पारंपरिक असल्यामुळे इथं नक्कीच आठशे प्लस गाड्यांची नोंद तर होणारच आहे. तर मित्रांनो, प्रथम क्रमांकाचं बक्षीस बघू आपण, एक लाख एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार एकशे अकरा, तृतीयला एकावन्न, चतुर्थला एकतीस, पंचमला एकवीस, सहाव्याला पंधरा आणि सातव्याला अकरा. त्याच्यानंतर आदतचं पण मैदान होणार आहे मित्रांनो. तर आदत मैदानासाठी प्रथम क्रमांक एकाहत्तर, द्वितीय एकावन्न, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचम पंधरा, सहावा अकरा आणि सातवा सात अशा प्रकारे आदतसाठी बक्षिसाचे कंट्रीब्युशन होणार आहे. आणि एंट्री फीसची जर गोष्ट मी काढली तर ओपनसाठी तुम्हाला एक हजार आणि आदतसाठी तुम्हाला सातशे रुपये एंट्री फी मोजावी लागणार आहे. त्याच्यानंतर समालोचन सुनील मोरे, झेंडापंच आसिफ मुलाणी आणि आनंदराव जगदाळे. पी थ्री लाईव्हवरती तुम्हाला मैदान लाईव्ह बघता येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हा मैदान होणार आहे. तर त्याच्यानंतरचं आपण मैदान बघू आता. त्याच्यानंतरचं मैदान आहे मित्रांनो, जुना बैलपोळा म्हणून ओळखलं जाणारा माळशिरसचा हा मैदान ओरिजिनल हिंदकेसरीचा मैदान असल्यामुळे मित्रांनो इथं नक्की नऊशे प्लस गाड्यांची नोंद तर होणारच आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कोरेगाव, कासेगाव, पेडगाव असे मोठे मोठे हिंदकेसरीचे मैदान आहे, त्याच्यात या मैदानाला गिनले जाते मित्रांनो. तर तब्बल चाळीस वर्ष जुने हे मैदान असल्यामुळे इथं नक्कीच खूपच धमाकोळ होणार आहे. तर हा पण मैदान खूप मोठा आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीयला एक्क्याऐंशी, तृतीयला एकसष्ट, चतुर्थला एक्केचाळीस, पंचमला एकवीस आणि सहाव्या क्रमांकाला पंधरा हजार, सातव्या क्रमांकाला तेरा हजार, अकरा हजार, आठव्या क्रमांकाला आणि नवव्या क्रमांकाला दहा हजार अशा प्रकारे नऊ गाड्या मित्रांनो फायनलसाठी उतरणार आहे. पी थ्री लाईव्हवरती तुम्हाला मैदान बघता येणार आहे. सुनील मोरे समालोचक आणि आणि बापू तुम्हाला मैदानात झेंडा पंच म्हणून दिसणार आहे. तर मित्रांनो, मैदानाचे लोकेशन सांगतो तुम्हाला, मसावळ रोड, गारवड फाटी, माळशिरस इथं तुम्हाला मैदान भरताना दिसणार आहे. त्याच्यानंतर पुढचं मैदान आपण बघूया मित्रांनो, ते पण खूप जुने मैदान आहे. तर पुढचे मैदान आहे मित्रांनो एक्सेस फाटीचे मैदान. तर इथे पण तुम्हाला एक आदत आणि ओपनचं असे दोन प्रकारचे मैदान दिसणार आहे. तर सोळा तारखेला मित्रांनो ओपनचं
ओपनचं मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे सोळा जुलै आणि सतरा तारखेला तुम्हाला आदतचं मैदान दिसणार आहे. तर आपण आधी ओपनच्या मैदानासाठी कशी प्रकारचे बक्षीस असणार आहे ते बघून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला मैदानाची लोकेशन सांगतो, नंतर समालोचन सांगतो आणि झेंडापंच सांगतो. तर चला मित्र, तर एकसष्ट फाटी ओपनच्या मैदानासाठी तुम्हाला प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांकाला पंचावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला एकतीस हजार, पंचम क्रमांकाला एकवीस, सहावे क्रमांक पंधरा आणि सातवे अकरा अशा प्रकारे ओपनच्या मैदानाचे बक्षीस आहे.
तेवढेच नाही मित्रांनो, तर क्वार्टर फायनलवाल्यासाठी सुद्धा बक्षीस आहे. प्रथमला अकरा, द्वितीयला नऊ, तृतीयला सात, चतुर्थला पाच, पाचवीला तीन आणि सहावीला दोन आणि सातवीला दोन अशा प्रकारे मित्रांनो क्वार्टर फायनल्सचे बक्षीस आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ऑनलाईन नोंदसाठी तुम्हाला खाली नंबर दिला आहे, ते बघून घ्या. तर मित्रांनो समालोचन तुम्हाला सुनीलदादा मोरे, विकास जगदाळे आणि संपत वाघमोडे अशा प्रकारे तुम्हाला समालोचन दिसणार आहे. त्याच्यानंतर झेंडापंच तर बापू आहे. तर अशा प्रकारे एस सी टी लाईव्हवर तुम्हाला हा मैदान ऑनलाईन बघता येणार आहे. खूप मोठे मैदान आहे. आता आपण आदतसाठी कसं प्रकारे बक्षीस आहे ते बघून घेऊया. तर मित्रांनो आदतसाठी पण तुम्हाला लगभग सेमच बक्षीस दिसणार आहे. तर आदतसाठी प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीयला एकाहत्तर, तृतीयला एकावन्न, चतुर्थला एकतीस, पंचमला एकवीस, सहावे पंधरा आणि सातवे अकरा अशा प्रकारे आदतसाठी बक्षीस आहे. आणि क्वार्टर फायनल्सची गोष्ट काढली तर सात हजार प्रथम, द्वितीयला पाच, तृतीयला तीन, चतुर्थला दोन, पाचव्याला दोन, सहाव्याला दोन आणि सातव्याला दोन अशा प्रकारे मित्रांनो क्वार्टर फायनलसाठी बक्षीस आहे. आणि त्याच्यानंतर सगळं सेम आहे मित्रांनो.
तर अशा प्रकारे हे तीन मोठे मैदान आहे मित्रांनो, जे पुढच्या महिन्यात येणार आहे, म्हणजे जुलै महिन्यात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.